Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज आपण आले मुक्काम पोस्ट हिवरे बाजार, आदर्श गाव म्हणून ओळखलं जाणारं मुक्काम पोस्ट हिवरे बाजार आपण आलेलो आहे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. येथील आपले प्रगतशील शेतकरी, जसं आदर्श गाव आहे तसं आदर्श शेतकरी श्री आपले शिवाजी ठांगे पाटील आपण यांच्या बागेमध्ये उभा आहोत. तर यांना डाळिंबामधील गेल्या दहा ते वर्ष दहा वर्षापासून त्यांचा अनुभव आहे. तर त्यांनी चांगल्या प्रकारे या डाळिंब बागेवरती काम केलं आहे आणि आज आपण यांच्या बागेवरती उभे आहोत. तर या बागेला कशा प्रकारे आपण त्यांना त्यांनी मार्गदर्शन आपलं घेतलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी औषध वापरले त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव शिवाजी रामभाऊ ठाणगे, हिवरे बाजार, तालुका नगर, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर.
आता आपण तुम्ही सुरुवातीपासून काय काय वापरलेला? आपण रामायणच्या किती डोस केले तुम्ही म्हणता?
आता रामा ॲग्रोचा याला तीन वेळेला खालीून पाण्यामधून सोडलं आणि तीन फवारण्या घेतल्या.
पाण्यामधून सोडलं, ड्रीपमधनं. हां बरं, मग तुम्हाला फरक काय वाटला बागेमध्ये?
फरक यावर्षी शंभर टक्के. आता यावर्षी अजून तेल्या उगत थोडाफार प्रमाणात. गेल्या वर्षी जवळजवळ पन्नास टक्के बाग आमची तेल्यामुळे गेली होती.
तेल्याग्रस्त आहे. ओके.
हां,
शेतकरी मित्रांनो, ठांगे पाटलांच्या आपण बागेमध्ये उभे आहोत. तर त्यांनी सांगितलंय की माझ्या बागेमध्ये मागच्या वर्षी पन्नास टक्के तेल्या होता, तेल्याग्रस्त बाग होती आणि मागच्या वर्षी त्यांचं पन्नास टक्केपर्यंत नुकसान पण झालं होतं.
हो,
कारण त्यांनी रामारोटीचं त्यांना माहिती नव्हती, तर त्यांनी यावर्षी संपूर्ण रामारोटीचं त्यांनी शेड्यूल फॉलो केले. तर तुम्ही पाहू शकता की बागेला लोड पण चांगला आहे, पानाची कॅनोपी पण चांगली आहे आणि दुसरी गोष्ट फळावर कुठलाही तेलाचा ॲक्टिव्ह डाग दिसत दिसत नाही आहे. कारण फळाची तुम्ही पाहू शकता की कॅनोपी चांगली, म्हणजे पानाची कॅनोपी चांगली आहे, फळाची क्वालिटी चांगली, ग्लिचिंग चांगली, चमक चांगली आहे. कुठेही पाहू शकता तुम्ही, कुठेही या ठिकाणी तेला दिसत नाही आहे आणि फळं साईज करायला लागले. म्हणजे दोन टप्प्या सेटिंग झालेलं आहे, काही इकडे सेटिंग झाले, काही खाली सेटिंग झाले, पण संपूर्ण म्हणजे कुठल्या झाडावर तुम्हाला असं वाटतं सर आता तेल्या कुठं आहे का आत्ता बागेवरती?
आता नाही वाटत, अजिबात नाही वाटत.
पण तुम्ही कंटिन्यू रामारोटीचं तुम्ही निमकरण फवारणी करत आहे आणि खालून कंटिन्यू आपलं रामारोटीचं तुमचं शेड्यूल चालू आहे, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, बरोबर का?
हो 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 हो.
तुम्ही काय काय वापरले?
आम्ही रूट मॅजिक, लोहा किंग, निमकरंज, डाळिंब पेशल, रामा साठ वीस हे दोन चार प्रॉडक्ट्स वापरले.
निमकरण, डाळिंब स्पेशल, साठ वीस रामा साठ वीस. आता आपण साईज करता पुढं आपण तर बायोसृष्टी सायझर वापरणार आहोत आणि कंटिन्यू शेड्यूल आता या ठिकाणी पुढं आपण रामारोटीचं करणार आहोत.
चालेल ना मग तरी.
तर आपण या बागेमध्ये आता हा पहिला भाग करत आहे शूटिंग, तर येत्या पुढील एक दोन महिन्यामध्ये आपण हार्वेस्टिंगचं एक शूटिंग करणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला काय कशा प्रकारे रिपोर्ट येतो आपण ते पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ठांगे साहेबांनी आपलं त्यांनी तीन डोस पाण्यामधनं केलेत आणि दोन डोस फवारणी केलेत, तर त्यामध्ये तुम्हाला सेटिंग झालेलं आहे.
हो.
तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे तुम्ही सुरुवातीला काय वापरलं पहिल्यापासून?
आता आम्ही सुरुवातीला तीन वेळेस रामा ॲग्रोचं ड्रीपमधून वापरलं.
बायोसमृद्धी वापरलं, रूट मॅजिक वापरलं, त्याच्यानंतर तुम्ही सायझर त्यानंतर निमकरंजची फवारणी घेतली, साठवीस वापरलं.
हो हो. हो. हां.
आणि सगळ्या म्हणतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या बागेमध्ये बरं फळात तुम्हाला असं वाटतं कळी काढायची असेल, स्ट्रोक काढायचा असेल चांगला सेटिंग असेल तर तुम्ही बा रामाचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ठांगे साहेबांनी या डाळिंब बागेकरता रामा ॲग्रोटेकचं डाळिंब स्पेशल हे त्यांनी आतापर्यंत तीन वेळा वापरले. त्यासोबत त्यांनी राम मॅजिक वापरले, रूट मॅजिक वापरले. तर या ठिकाणी या तुम्हाला दिसतं रिझल्ट. तर या दा डाळिंब स्पेशलची कमाल तुम्ही पाहू शकता की झाडावरती चांगल्या प्रकारे फळ लागलेलं आहे आणि फळाचं ग्रोथ पण चांगली चाललेली आहे, सेटिंग पण चांगलं झालेलं आहे, पूर्ण झाड लोड झालेलं आहे. आता इथून पुढं आपण त्या फळासाठी, फळाची ग्रोथ होण्यासाठी, फळाची वाढ होण्यासाठी, फळाचे वजन वाढण्यासाठी आपण बायोसृष्टी याच्या पुढं बायोसमृद्धीनंतर आपण बायोसृष्टी यूज करणार आहोत. तर तर भेटू पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.